काही दिवसापूर्वी नितेश राणेंनी एक वक्तव्य केलं होतं, त्याच्यानंतर मुस्लिम समाजात मोठी नाराजी होती. आज जे आहे ते हाजी अराफत शेख यांच्या जंगी स्वागत त्यांनी प्रत्युत्तर दिला, त्याच्यामुळे मुस्लिम समाज आज त्यांचं स्वागत करत आहे. मोठं
वो भारतीय जनता पार्टी का एक पदाधिकारी था, आज भी मैं भारतीय जनता पार्टी का एक पदाधिकारी हूँ, एक मुसलमानों की आवाज़ भी हूँ. मैंने उनको काफ़ी देर तक के बहुत सारी हम दोनों की बातें हुई और मैंने बहुत सलाह उनको दी, बहुत समझाया, बहुत एक दोस्त और बड़ा भाई होने के नाते उनको अपनी मैंने बातें रखी है. बिल्कुल लाखों करोड़ों मुसलमानों की आवाज़ बनकर उनके सामने जाने वाला हूँ.
मस्जिद हा शब्द काढला, काय ह्यांच्या सगळ्या ढुंगणाखाली आग लागले हो, काय मिरच्या लागल्या ह्यांच्या सगळ्यांमध्ये. हमारे मस्जिद के बारे में कैसा बात किया, हम नितेश राणे को देख लेंगे, अरे वो 1.5 फुटिया हमका क्या करेगा. अरे तुम्ही अगर 1.5 फुटिया बिटिया म्हणत असाल तर तुमच्या त्या अफजल खाननी 7 फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा.
नितेश राणे, या छत्रपतींची उंची एवढी मोठी की त्यांच्या नखालाही तुम्ही पुरत नाही. काय अवकात तुमची? तुमची 1.5 फूटची उंची याच्यासाठी वारंवार सांगावी लागते की तुमची अक्कल पाहून वाटतं की ही उंची खूप मोठी झाली. मुसलमानांना अफजल खानची औलाद म्हणता. नितेश राणे, आम्ही अफजल खानची औलाद नाही. भारतातील आणि महाराष्ट्रातील मुसलमान 18 पगड जातींचे स्वराज्याचे मावळे आहेत. अहो, ज्या वेळेस छत्रपती शिवरायांची भेट ही अफजल खान सोबत ठरली तेव्हा अफजल खान दगा करेल ही बातमी पैगंबर मोहम्मद यांचा अनुयायी मुसलमान 56 इंचा जमान याने सांगितली. हो, ज्यावेळेस सिद्धी जोहरने छत्रपती शिवरायांना गराडा घातला, स्वराज्य लयात जातो की काय अशी अवस्था असताना सिद्धी वाहवा हा पंजगानी नमाजी सरदार आपल्या पोरांना घेऊन शिवाजी महाराजांना अभिमन्यू बनून त्या गराड्यातून बाहेर काढतो आणि तुम्ही उंचीची गोष्ट करता आणि काय उपटले म्हणून सांगता. ही भाषा तुमची तर काय उपटले हेही तुम्हाला सांगतो. स्वराज्याचा विदेश सचिव आणि खाजगी सचिव बनण्याचा मान माझ्या महाराजांनी मुसलमानाला दिला. मौलाना हैदर त्यांचं नाव. अहो, तोपची मिळत नव्हता तेव्हा तोफखान्याचा प्रमुख गार्दी हा मुसलमान. समुद्री आरमार तयार केले तेव्हा समुद्री आरमारामध्ये जहाज बनविण्याची संपूर्ण जबाबदारी मुसलमान कारागिरांवरती होती. त्यांच्यासोबत इतर 18 पगड जातींची माणसंही कारागीर म्हणून होती आणि म्हणून समुद्री आरमाराचा पहिला सरसेनापती हा दर्या सारंग नावाचा मुसलमान बनला. काय उपटले म्हणून सांगता? शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या पोटात जो वाघ नखा टाकून कोथळा बाहेर काढला ते वाघ नखेही एका मुसलमान जमाननं पाठविलेले होते. हे उपटलेले नाही, हे स्वराज्यासाठी गाडलेले झेंडे आहेत नितेश राणे.
जेव्हा छत्रपती शिवरायांनी त्या 7 फुटी अफजल खानाचा कोथळा काढला तेव्हा त्याच्या बाजूला उभा असलेला 6 फुटी त्याचा सचिव, त्याचा अंगरक्षक कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा तलवार घेऊन धावला आणि कोणत्याही मुसलमानानं छत्रपती शिवरायांच्या डोक्यावर तलवार चालविलेली नव्हती, पण कृष्णाजी भास्कर कुलकर्णीनं छत्रपती शिवरायांच्या डोक्यावर तलवार चालवली आणि कायमची जखम त्यांच्या डोक्यावर राहिली. तुम्ही कुणाचे हस्तक आहात, कोणत्या खानदानीतनं येतात हे आम्ही बोलावं काय? छत्रपती शिवरायांच्या त्या 28 अंगरक्षकांमध्ये 11 अंगरक्षक मुसलमान होते. त्यांचं आज जिवंत चित्र जे तुम्हाला पाहायला मिळतं ते मुसलमान मिया मीर नावाच्या चित्रकारानं काढलं. शिवरायांच्या भेटीला अफजल खान आला तेव्हा अफजल खान सोबत कोण कोण सरदार होते? अफजल खान सोबत जाधव होते, मोरे होते, शृंगारपुरे होते, अफजल खान सोबत देशमुख होते. कोथळा बाहेर काढल्यावर जे युद्ध झालं त्याच्यात हे सगळे सरदार अफजल खानाच्या बाजूने छत्रपती शिवरायांशी लढले. तुम्ही कोणाच्या खानदानीतले आहात? तुमची कोणत्या उंचीशी तुलना करायची?